माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. भक्तांनो सांगा मी दिसते कशी, भक्तांना सांगा अंबा दिसते कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांना सांगा अंबा दिसते कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. पायात पैंजण हिच्या रुंझुण वाजत, पायात पैंजण हिच्या रुंझुण वाजत. अंबा माझी भजनात पोत खेळते, अंबा माझी भजनात पोत खेळते. भक्तामध्ये विसरली भान कशी, भक्तामध्ये विसरली भान कशी. नेसली ग अंबा माझी शालू बनारसी, नेसली ग अंबा माझी शालू बनारसी. भक्तांनो अंबा दिसते कशी, भक्तांनो अंबा दिसते कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. नवरात्रीचे 9 दिवस दहावा दसरा, नवरात्रीचे 9 दिवस दहावा दसरा. अंबिकेचा मुखवटा दिसतो हसरा, अंबिकेचा मुखवटा सदा हसरा. भक्तांनो आशीर्वाद देते कशी, भक्तांनो आशीर्वाद देते कशी. नेसली ग अंबा माझी शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा मी दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. रेणुका देवी तुझे नाम किती गोड, रेणुका देवी तुझे नाम किती गोड. जीवाला माझं लागलं ग वेड, जीवाला माझं लागलं वेड. संसारात तू मला तारशील कशी, संसारात तू मला तारशील कशी. नेसली ग अंबा तू शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा मी दिसते कशी, भक्तांना सांगू मी दिसते कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. तुला पाहण्यासाठी जीव आतुरला, तुला पाहण्यासाठी जीव माझा आतुरला. तुझ्यासाठी तळमळ ग वाटे जीवाला, तुझ्यासाठी तळमळ वाटे जीवाला. आई मला दर्शन तू देशील कशी, आई मला दर्शन तू देशील कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा मी दिसते कशी, भक्तांना सांग अंबा दिसते कशी.
भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी, नेसली ग शालू अंबा बनारसी. अंबा माता की जय, धनई पुनई माता की जय.